तर घाबरते तिला अगदीच. म्हणजे तिचा थोडासा जरी आवाज चढला तरी मी लगेच घाबरते तिला.
दरारा आहे दरारा.
<chuckles> हो, हो, हो.
मग ती रडायला लागेल बावळट, की आता मी काय करू? म-
पण तुला माहिती आहे, मला लहानपणापासून तिच्यासमोर म्हणजे ती कधी नाटकाला सुद्धा येणार असेल ना, तर मला नेहमी लहानपणापासून तिच्यासमोर परफॉर्म करण्याचं खूप टेन्शन येतं. कारण मला माहिती आहे ती स्वतः किती अ, ग्रेट अभिनेत्री आहे. त्याच्यामुळे ना मला आपोआपच एक थोडंसं असं होतं, "अरे बापरे! आजचं व्यवस्थित झालं पाहिजे, ताईला हे आवडलं पाहिजे." सो आपण एक आपल्या आयुष्यात एक अशी व्यक्ती असते ना, जिच्या टिक मार्कमधनं जाणं आपल्याला सगळ्या गोष्टी गरजेचं असतं.
अच्छा.
तर तिची टिक मार्क माझ्यासाठी फार महत्त्वाची असते प्रत्येक गोष्टीमध्ये आणि ती लहानपणापासूनच महत्त्वाची आहे. त्याच्यामुळे अ, नाट- नाटक करत असताना सुद्धा किंवा तिच्याबरोबर तीच सीन करत म्हणजे तिच्याबरोबरचा नाही, पण ती दिग्दर्शन करत असताना, सीन करत असताना मी इतकी घाबरलेली होते. मला असं झालं होतं, "अरे बापरे! हे जर का नाही जमलं तर मग ताई ओरडेल, ताई ओरडली तर आता आपण इथे रडायला लागू वगैरे." बाकी कुठल्याही अ, व्यक्तीबरोबर मला एवढं टेन्शन येत नाही काम करण्याचं.
अच्छा. हं.
पण तिच्याबरोबर येतं, पण ते वेगळ्या अ, कारणांनी येतं. कारण मला तिच्या एक्स्पेक्टेशन्सला उतरायचं असतं म्हणून ते टेन्शन दरवेळेला असतं.
हं.
पण अदरवाईज ती दिग्दर्शक म्हणून इतकी कमाल आहे. कारण अ, ती ना सगळ्यांना अ, सगळ्यांच्या पद्धतीने काम करते.